ऑलिम्पिक.
हॅलो, अ, सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आज माझी मुलगी मला भेटायला आलेली आहे. मुलगी आहे, जावई आहेत. ही माझ्या मुलीचे ही एक मुलगा आहे, अ, मुलगी एक आहे. आणि यांना जेवण जेवणाचा आम्ही मटणाचा बेत केलेला आहे आणि हे मटणाचं जेवण आम्ही आता सध्या जेवण करायला बसलेलो आहोत. आणि थोड्या वेळानं मग मी मला तुम्हाला मुलीला काय काय बरोबर बांधून द्यायचं आहे आणि माहेरहून आईला हे माहेरहून आईनं मुलीसाठी काय काय देत असते हे पण आपल्याला पुढील थोड्याच पाच मिनिटामध्ये मी दाखवणार आहे. तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतो. हे बघा, हे भाकरी आहे, चपाती आहे, भात आहे, हे मटण आहे, कांदा आहे. आणि हे आम्ही अशा प्रकारे जेवणाचा बेत केलेला आहे आणि आम्ही जेवण करत आहोत. जेवण करायला या.
नाही हाड आहे, हाड नाही, तिकीट लागतं. तो पण भात.
हे बघा, आमचा हा नातू कसा परिणाम झालाय बघा. मटण आणायला मामा बरोबर गेला होता बाजारामध्ये आणि ती समोर मटण कापलेलं बघून त्यांना मटणच खा खायना झालाय. आता दुधन चपाती खायलाय. त्याला इतकी घाण बसली की नको म्हणतोय मला मटण.
नाही दिलास बघ हा.
माझी ही मुलगी आहे आंबडची
दिलास बघ.
आणि ही आली मला रात्री भेटायला, म्हणून आम्ही मटण खाण्याचा बेत केला.
एकदम खास घरचं जेवण आणि खास जेवणासाठी आम्ही माहेरी येतो.
<laughs> ही आहे मुलगी माझी नात. ही मुलगा मुलगी आणि हा मुलगा, दोन मुलं लेकरं आहेत. आणि ही माझी खूप मुलगी हुशार आहे. ही एक मुलगी,
मंजू मंजू बनते त्याला.
एक मुलगी आहे, मंजू आहे ना?
हा आहे ना.
हम्म.
सून, माझी सून.
बरोबर आहे. ही सुनबाई आहेत.
हाय
काय करा.
हाय सबसाय.
आणि हो काही मी आहे, दिसायले का? येश, जेवायला का तू?
दिसणार का मला?
आ दिस ना कसं काय
दिसणार नाही दिसले.
नाही?
आता असं करा हो, दिसते.
बर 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 असं करते, असं करते. जेवण करा.
आपला मंजू.
हे बघा आता माझी मुलगी, आता आमची जेवण वगैरे झालेली आहेत. आमचे जावई अजून बाहेरून यायची राहिले, त्यांनी आले की निघणार आहेत. आता मुलगी माझी तयार झालेली आहे आणि हे बघा मी तिला बांधून देण्यासाठी हे बघा हे आहे तो उपासाचे चकल्या, हे आहेत तांदळाचे पापड, हे आहे हरभऱ्याची डाळ, हे आहे लोणचं, हे आहेत कुरड्या, हे आहे लाल तिखट, हे आहे ज्वारीच्या पापड, हे आहे चिप्स आणि हे आहे काळी मिरची म्हणजे काळं तिखट आणि हे आहे चिंकुऱ्याची पानं. आता मला सांगा, हे सगळं मुलीच्या घरी मिळत नसेल का? मिळते, सगळंच मिळते, परंतु आईची एक वेडी माया असते. कारण आमच्या गावाकडे असं म्हटलं जातं की आई आहे तोपर्यंत माहेर आहे, माय तोपर्यंत माय तोपर्यंत माहेर, माय जोपर्यंत माहेर आणि नवरा तोपर्यंत सासर. आईच्या नंतर माहेर माहेर राहतच नाही. भाऊ भाऊजाई कोणी कोणाचे नसतात. जशी आईच्या जीव लेकीकडे ओढतो तसा भावाचा आणि भाऊजाईचा जीव ओढत नाही. हे सत्य परिस्थिती आहे आणि प्रत्येकानं स्वीकारली पाहिजे. कारण आईला जसं लेकीसाठी जीव कासावीस होतो की माझ्या मुलीला जाते वेळेस काय काय बांधून देऊ, काय काय नाही, तिच्या घरामध्ये सगळं काय भरलेलं आहे, परंतु आपल्या घरातला थोडा पसापुरता तिला दिला ना, तिचं मन इतकं समाधानी होतं की ती त्याची कुणी मोजमापच करू नये. कारण मी सुद्धा कुणाची तरी मुलगी होते आणि मी खरं तर बाजारच्या गावची, ममदापूर अंबाजोगाई तालुक्यामध्ये आहे, जिल्हा माझा बीड आहे आणि ममदापूर या गावी माझ्या गावचा बाजार भरायचा आणि माझी सुद्धा भोळी भाबडी आई माझ्याकडे भेटायला येत असताना बाजारामध्ये जेवढ्या जेवढ्या वस्तू होत्या ना, ती खारा म्हणा, जिलेबी म्हणा, पापड म्हणा, काय काय खारा असेल, चिवडा म्हणा, इतकं जांब म्हणा, केळी म्हणा, सगळं काही माझ्या घरी माझ्या मुलांसाठी घेऊन यायची. आता ह्या सगळ्या वस्तू माझ्या घरी मिळत होत्या साहजिकच, कारण माझे मिस्टर नोकरदार होते आणि माझ्या घरी ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होत्या, परंतु आईची वेडी माया राह थांबत नाही किंवा तिला ब्रेक कोणीही लावू शकत नाही. तिला वाटते की आपल्या घासातला घास आपल्या मुलींना द्यावा तेव्हाच आपलं पोट भरतं आणि सत्य परिस्थिती आहे. आता माझं माहेर संपलंय, माझे आई वडील दोन्ही पण गेलेत, तर आता मी माहेरला पोरकी झाले. तर आता जशी माझी आई माझी काळजी करायची, माझे वडील मला सणासुदीला ये बाई म्हणून सांगायचे, तर आता मला कुणी सुद्धा निरोप देत नाही किंवा तू ह्या सणाला ये असं कुणी मला म्हणत नाही.
कधीतरी वाटते की म्हातारपणापर्यंत लोकांचे आई वडील आपल्या माहेरी मुलीला ये म्हणून निरोप देतात, राखी पौर्णिमेला ये म्हणून सांगतात, दिवाळीचा करदोडा घे बांधायला ये म्हणून भावाचा निरोप येतो. पण माझे मात्र भाऊ कोणी मला ये म्हणून निरोप देत नाहीत. मला खूप वाईट वाटतं आणि त्या त्या दिवशी आठवण काढून मी माझ्या आईवडिलाची मी खूप रडते आणि रडून आपलं आपण स्वतःला समजवते. ही असतं माहेर. परंतु ज्या वेळेस आपले आई वडील जातात ना त्यावेळेस आपलं माहेर संपतं. फुकटची माया लावावी लागते आणि लावून घ्यावी लागते, परंतु आईवडिलाची माया मात्र अशी नसते. आईवडिलाची माया फक्त आपण हे देतो, ह्याच्यात माया नसते, तर ह्याच्यामध्ये आई लेकीसाठी ओतलेला जीव असतो. म्हणून प्रत्येकाला मी सांगते की जोपर्यंत आई आहे तोपर्यंत आपल्या लेकराकडं लक्ष द्या. आपण जे काही घरामध्ये खायला प्यायला करतो तसं तिनं आलं की थोडंफार तिला बांधून देत जा, कारण आपल्या नंतर लेकीला कुणीही अलीकडं ये बाई असं कुणीही म्हणत नाही. कारण मी जी परिस्थिती भोगते, सगळ्याच समाजाचा हाच पायंडा, हीच रीत आहे. कुणीही आई वडील जसे प्रेम करतात आपल्या मुलाबाळावर तसं भाऊ आणि भाऊजाई कुठलेही करत नाहीत. त्यांना माया लावावी लागते आणि माया त्यांच्याकडून विकत घ्यावी लागते. हाच जगाचा नियम आहे आणि हा जगाचा नियम कोणीही टाळू शकत नाही. मी मात्र दरवर्षी माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत दरवर्षी माझ्या मुलींच्या नावानं सगळं काही हे उन्हाळ्याचं करते आणि जसं मला घडल तसं मी थोडं थोडं बांधून माझ्या सगळ्याच मुलींना पाठवते. मग ती माझं दुखणं असो, माझं दुखणं काही काही असो त्रास मला, त्या त्रासामधूनही मी काही थोडंफार करते आणि माझ्या मुलीकडं मी पाठवून देण्याचा प्रयत्न करते. कारण मला पुढची जाणीव आहे, माझ्यानंतर माझ्या मुलींना कुणीही अलीकडे ये म्हणायचं नाही याची मला खात्री आहे. कारण आजचा दिवस उद्या राहत नाही, आजची भावाची भाऊजाईची माया उद्या राहत नाही, हे सगळ्यालाच माहीत असतं. त्याच्यामुळे प्रत्येकाला सांगते की आपण आहात आई वडील तोपर्यंत मुलांना आपलं म्हणा, ये जा म्हणा, राखी पौर्णिमेला बोलवा, दिवाळीला बोलवा, प्रत्येक सणाला त्यांना सोबत बरोबर घेऊन तो सण साजरा करा. आपण आहोत म्हणून आपले मुलं बाळ आहेत, आपण गेलो की सगळं संपलं, असंच माझा तरी खात्री आहे. कारण मी सगळ्या जगाची रीत बघते आणि मी पण उपभोगते, त्यामुळे वाईट वाटतं. आणि मुली एखाद्या वेळेस, आता माझी तर कंडिशन अशी आहे की मुली एखाद्या वेळेस जास्त दिवस जर नाही आल्या तर माझा जीव कासावीस होतोय. कधीतरी सारखं मुलींना फोनवर बोलते करते, परंतु असं वाटते की कधीतरी चार आठ दिवसाला, महिन्या पंधरा दिवसाला खरं मुलीने चक्कर मारावं, मला यावं, सुखदुःख विचारावं, या आईवडिलाची अपेक्षा एवढीच असते, दुसरं काहीच नाही. ती फक्त झटते फक्त आपल्या मुलाबाळासाठी. तर आता माझी मुलगी थोड्या वेळानं निघणार आहे आणि ही तिला सगळं बांधून देणार आहे.
म्हणजे असं धर. हा माईच्या माहेरचा वानवाळा असतो. मुलीच्या घरी भरभरून असतं, परंतु हे असं थोडंफार दिलं ना आईला खूप समाधान वाटतं. बरोबर.
हे पण तसंच नाही.
पॉज कर. लाव कुंकू.
चालू झालं का?
इकडं आणखी मी तोपर्यंत फोन देतो.
आता माझी मुलगी परत तिच्या गावाकडे निघाली, कारण शाळेच्या सुट्ट्या संपल्यात आणि ॲडमिशन चालू झालेलं आहे त्यांच्या जालना जिल्ह्यामध्ये. आणि ॲडमिशनची प्रक्रिया माझ्या मुलीकडे आहे, ती शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करते. त्याच्यामुळे तिनं फक्त रात्री आली, आज भेटी झाल्या, जेवण खावण झालं आणि आज परत निघालेली आहे गावाकडे.
चला टाटा, पाय पड. आता पाय पड.
वरी काय
चप्पल कुठे गेल्या त्याचा? ए
काय तिथं पालथं पडली.
नाही नाही, चप्पल कुठून गेली मग?
चला यावं का आता?
हम्म, चला
बाय
बाय.
चला.
बाय मामी, बाय अक्का, मम्मी मम्मी bye Bye
बाय. Manju Tata.
हम्म, चल तू पुढे.
अक्का, बाय मामी.
बाय.
मम्मी, माझी चप्पल पूर्ण शूज पूर्ण भिजला.
मध्ये काढून टाक बाळा.
नाही ना.
चला.
मला थोडं पाणी प्यायचं होतं. मम्मा, पाणी घेतलंय का?
चला सई, पाण्याची बाटली घेतली का?
पाणी.
ए, पाण्याची बाटली घे ना.
एक
एक बिसलरी दे तिला एक. सगळं घेतलं का सामान तुझं? विसरलं काय?
हो घेतलं. थांबा थांबा दोन.
ए मध्ये बसले बिजनो किती होत.
ए, सामान व्यवस्थित ठेवती, पापडे पुढे मोडतील.
आता काय राहिले?
बसू का?
हा, काही नाही.
ए, राहिलं काय आता? सही राहिली ना.
यायला लागली तर सांगू बरं.
नाही नाही, हे बॅग राहिली का?
नाही बॅगा नाही.
नाही नाही, काही नाही.
बॅगा समोर ठेवल्या का दोन तुम्ही?
हा?
दोन बॅग कुठे ठेवल्या?
एक बॅग ठेवली फक्त.
आणखी एक बॅग कुठे पाठीमागं? आणखी एक बॅग कुठे? आणखी एक इकडे बॅग इकडे ना?
हा, सहीकडे आहे.
सईकडे आहे.
इकडे एक आहे ना आणखी.
ए मी तू सोडून चाललीस का तू? हा?
काय तुला
छत्री घ्यायला जाती पुढं तू.
घेऊन जा ना.
हा?
काय करू? टेक्स्चर का नंतर पाठव मला. बॅग पाठीमागे ठेवा.
ए छत्री आमच्या बरं का ती.
हा? अहो, आम्हाला रस्त्यात लागेल ना चहा पाणी करायला उतरताना.
पाच मिनिटात फोन करतो तुला.
काच उघडा कर.
हो. ए इकडून जा की पुन्हा जा पलीकड.
काय करत आतमध्ये पोरं?
सगळं भरल ना पाय.
हा, दमाना जावा जरा.
अरे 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 अरे, तिथले तिथे जायचं सही पावसात भिजण्यापेक्षा. निवांत जावा भाऊजी. हा हा.
हा,
बाय.
फोन करा पोहोचल्यावर.
बाय.